स्वागत आहे तुमच्या आरोग्य भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आरोग्य भरतीत स्वच्छता निरीक्षकची बनावट प्रमाणपत्र आहे. तर मित्रांनो, संपूर्ण काय झोला आहे हा आणि काय घोटाळा आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं आरोग्य भरतीत स्वच्छता निरीक्षकची बनावट प्रमाणपत्रे. तर बघू शकता की सहसंचालकांनी चार वेळा काढले आदेश, तरीही अनेक संस्था चालकांचे तोंडावर बोट, माहिती देण्यास टाळाटाळ. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. निर्णय वेगवान गतिमान महाराष्ट्र असे म्हणणाऱ्या राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सरळ सेवा गट क ड व ड गट क व गट ड संवर्गातील पदभरतीची जाहिरात ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आली असून परीक्षा होऊनही सहा महिने उलटले, अद्याप एकालाही कोण नेमणूक मिळाली नाही. आणि दुसरीकडे आरोग्य निरीक्षकची व आरोग्य पर्यवेक्षकची पदासाठी उमेदवारांची दिलेली स्वच्छता निरीक्षकची डिप्लोमाची प्रमाणपत्रेच आता संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहेत. सहसंचालकांनी चार वेळा आदेश काढूनही प्रमाणपत्रे दिलेल्या संस्थांनी मान्यता व इतर माहिती दिली नसल्याची माहिती समोर आलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी व पुरुष आरोग्य निरीक्षक आरोग्य पर्यवेक्षक पदांसाठी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय इथं बघू शकता प्रशिक्षण केंद्र सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडील आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेल्या बहु निमवैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रमासाठी किंवा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने मान्यता दिलेल्या स्वच्छता निरीक्षकची सॅनिटरी किंवा महाराष्ट्र शासनाच्या दिलेल्या स्वच्छता निरीक्षक तथा समकक्ष अभ्यासक्रम पूर्ण असे बंधनकारक सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट क व गट ड मधील बघू शकताय आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य सेवकाच्या एकूण एकोणावीसशे चौसष्ट पदांसाठी तीस नोव्हेंबर ते सात डिसेंबर व बारा डिसेंबर ते रोजी ऑनलाईन परीक्षा सादर केली होती. तर बघू शकता की निरीक्ष आरोग्य निरीक्षक पदासाठी मान्यताप्राप्त संस्थांमधून स्वच्छता निरीक्षकच्या पूर्ण केल्याची माहिती, डिप्लोमा पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रे उमेदवारांना सादर केले. त्यात अस्तित्वात नसलेल्या संस्थांचे प्रमाणपत्रही संशय असल्याची त्यांची पडताळणी आता राज्यस्तरीय समितीमार्फत होणार आहे. तर काय आहे बघू शकता. तर बघू शकता इथं जे मेहरबानी काय झालेली आहे, तर उमेदवारांच्या आत्मदहनाचा इशारा तरीही मेहरबानी का आहे? तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सरळ सेवा पदभरती उमेदवारांनी ज्या ज्या संस्थांचे सॅनिटरी इन्स्पेक्टरची प्रमाणपत्रे दिले आहेत त्या संस्थांनी एकोणीस मुद्द्यांची माहिती पुण्याच्या आरोग्य सेवा संचालनालयाच्या सादर करायची आहे. सहसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी एक एप्रिल आणि एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि दहा मे दोन हजार चोवीस आता या पुन्हा सहा जूनला त्यासंबंधीचे आदेश काढलेले आहेत. तर बघू शकता इथं मात्र बहुतेक संस्थांमधील मागील तीन महिन्यात कागदपत्रे सादर केली नाहीत. नियुक्तीच्या प्रतीक्षेतील उमेदवारांची बोगस प्रमाणपत्रे सादर करणाऱ्यांवर कारवाई आणि पात्र उमेदवारांच्या तात्काळ नेमणुका द्याव्यात अशी मागणी करीत आत्मदहनाचा इशारा दिला आहे. तरी देखील संबंधित संस्थांवर कोणताही कारवाई झालेली नाही. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं. आणि बघू शकता की आरोग्य भरतीचा प्रवास कसा झालेला आहे, अभ्यासक्रमाविषयीचा पदभरतीचा, तर बघू शकता इथं.
जाहिरात प्रसिद्ध करणे तीस सॉरी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस. ऑनलाईन परीक्षा तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार तेवीस. तर मित्रांनो बघू शकता इथं परीक्षेचा निकाल एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. पात्र उमेदवारांची नियुक्ती अजूनही नाही. तर आरोग्य निरीक्षकची आरोग्य पर्यवेक्षकची पदासाठी स्वच्छता निरीक्षकचे प्रमाणपत्र जरुरी आहे. उमेदवारांनी दिलेले प्रमाणपत्र ज्या संस्थांचे आहेत त्या बहात्तर संस्थांना मुदत देऊन त्यांच्याकडील मान्यतेसह अनेक एकोणवीस मुद्द्यांची माहिती मागवली आहे. अनेक माहिती दिलेली आहे नाही. ज्या संस्थांची माहिती प्राप्त झाली आहे त्यांच्या पडताळणी राज्यस्तरीय नेमणूक नेमलेली समिती करणार आहे. डॉक्टर राधाकृष्ण पवार, सहसंचालक आरोग्य सेवा. तर बघू शकता मित्रांनो, आरोग्य भरतीमध्ये अशा प्रकारे प्रमाणपत्रासह घोटाळा झालेला आहे. तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.